नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. मुक्त अंगावरचा गाऊन जरासा सैल करत तिने आराम खुर्चीवर स्वतःला झोकून दिले. डोळे मिटून एक खोल श्वास घेतला व थोड्या वेळात तसाच रोखून धरला. मेंदूला होणाऱ्या ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडू लागला. तसेच डोक्यात माजलेले विचारांचे काहूर थोड्या वेळात कमी झाले. एक मोठा उच्चश्वास नाका तोंडातून बाहेर पडला. डोळे किलकिले करत तिने सभोवताली नजर टाकली. तिचे डोळे अश्रूंनी डबडबले होते. या घरात गेल्या कित्येक वर्षाच्या आठवणी विखुरल्या होत्या. ती उठली. स्कॉचची बॉटल उघडून तिने एका ट्युलिप्सच्या आकाराच्या काचेच्या पेल्यात ती ओतली. धीरे धीरे दोन सौम्य घोट घशाखाली ओतले. किचनच्या ओट्याला टेकून तिने आपल्या अश्रूंना बांध मोकळा होऊ दिला. आपल्या गाऊनची गाठ सैल करून ती आरशासमोर उभी राहिली. तो अन ती शहराच्या कोपऱ्यात एका रेस्टॉरंटमध्ये भेटले तेव्हा ती त्याला पाहून खूप प्रभावित झाली होती. त्याचे नितळ डोळे पाहणाऱ्याला गुंगवून ठेवत. त्याचे नुकतेच वकिलीचे शिक्षण पूर्ण झाले होते अन तो शहरातील नामांकित वकील फर्ममध्ये उमेदवारी करत होता. वेळेआधी येऊन त्याने एक कोपऱ्यात टेबल बुक केले होते. ती जेव्हा तिथे पोहोचली तेव्हा तिला पाहून तो अत्यंत अदबीने उभा राहिला अन तिला बसण्यासाठी खुर्ची मागे धरून उभा राहिला. अगदी जंटलमॅनसारखा वागत होता तो तेव्हा. फक्त अर्धा तास भेटू असे म्हणून आलेले ते 3 तास गप्पा मारत होते. जणू काही आयुष्यभरासाठी ते एकमेकांना ओळखत. त्याच्या डोळ्यातून ती त्याच्या हृदयात उतरली होती. पुढे ते एकमेकांना भेटत राहिले. चित्रपट, डिनर आणि छोट्या सहलींचा आस्वाद घेऊ लागले. आयुष्य एकमेकांबरोबर घालवण्यासाठी त्यांनी एकमेकांना निवडले होते. आणि ती वेळ आली जेव्हा त्यांनी एका डिपार्टमेंटल स्टोअर्स पेमेंट अकाउंटवर अगदी फिल्मी स्टाईलने गुडघ्यावर बसून तिच्यासमोर अंगठी धरली. तिला लग्नासाठी विचारले. तिच्या नकाराची शक्यता नव्हतीच. त्या क्षणी तिने त्याला मिठी मारली आणि त्याच्या ओठांवर ओठ टेकले होते. तिच्या डोळ्यातले अश्रू घरंगळे होते. जग जणू नव्हतेच आजूबाजूला. शहरातल्या मधोमध असलेल्या चर्चमध्ये त्यांचे लग्न झाले. दुसऱ्याच दिवशी ते विमानाने पूर्वेकडच्या सुंदर हिल स्टेशनकडे निघाले. उंच उंच टेकड्यांचा हा प्रदेश कॉफीच्या बागांनी आणि आजूबाजूच्या दाट जंगलांसाठी प्रसिद्ध होता. तिचे स्वप्न होते इथे जायचे. तिथल्या मंदिरात वास्तुकलेबद्दल तिने वाचले होते. तिथल्या पक्षी अभयारण्यात खूप सुंदर पक्षी दिसत आणि तिथे रेस्टॉरंट्स खवय्यांमध्ये प्रसिद्ध होते. त्यांचे सर्व सुविधांनी युक्त डोंगरांच्या कुशीतील रिसॉर्ट धर्तीवरल्या स्वर्गाहून कमी नव्हता. स्वप्नांना आव्हान देऊ शकेल एवढे नजारे त्या इस्टेटमध्ये होते. त्या दिवसात त्या दोघांनी आपल्या तारुण्याचा पुरेपूर आस्वाद घेतलं आणि सुंदर आठवणी घेऊन आपल्या शहरात परत आले. गेले 2 वर्ष त्या अपघातानंतर जणू काही तिचे सारे जगच उलटून गेले. अशाच एका पावसाळी रात्री एका पार्टीनंतर घरी येताना गाडीला झालेला तो अपघात.
त्यात त्याला लागलेला मार आणि त्यातून त्याची कायमची हरपलेली शुद्ध तिला साधे खरचटले सुद्धा नव्हते. अन तो मात्र गेले 2 वर्षे अंथरुणात खिळून गेला होता. तिने सर्व काही करून पाहिले. डॉक्टरांनी वेळेवर आणि ईश्वरावर भरोसा ठेवायला सांगितले. त्या दिवशी तिला समजलं की तो काही आता या जीवघेण्या परिस्थितीतून वाचणार नव्हता. त्याचे सगळं काही करता करता ती थकून जाईल. दिवस कधी सुरू होई अन संपत असे हे कळतही नसे. रात्री सलाईनची शेवटची ट्रिप संपली की ती पाठ टेकत असे आणि सकाळी लवकर उठे. मग नर्सच्या भरोश्यावर त्याला सोडून ती कामाला जाई आणि पुन्हा आल्यावर त्याची शुश्रूषा करण्यात तिचा वेळ जाई. असं एकही प्रार्थना स्थळ उरले नसेल जिथे तिने त्याच्या बरे होण्यासाठी नवस बोललेले नाही. ज्याने जे डॉक्टर सांगितले, जे मार्ग सांगितले ते सारे केले, पण त्याच्या प्रकृतीत काहीही फरक पडत नव्हता. त्याचे जीत जागत मृतप्राय शरीर तिच्या समोर पडलेले असे. फक्त डोळ्यांची बुबुळे हलत, बाकी शरीरात जिवंत असण्याची कुठलीही खूण नसायची. ती त्याच्या समोर गेली. आताही तो निपचित पडला होता समोर. तिची चाहूल लागली तसे त्याने डोळे जरासे किलकिले केले. दोघांच्याही डोळ्यांच्या कडा ओलावल्या. तिने मोठ्या धीराने त्याचा हात हातात धरला. सलाईनची सुई त्याच्या हाताच्या धमनीतून काढून टाकली. निर्धाराने ती त्याच्या जवळ बसली आणि त्याच्या कपाळावर तिने मुका घेतला. तिच्या अश्रूंचा बांध फुटला, पण अत्यंत धाडसीने तिने त्याच्या मानेत एक इंजेक्शनची सुई खुपसली. धपापणारी छातीची लय हळूहळू शांत होत गेली. काही वेळातच त्याचे डोळे कायमचे बंद झाले. आरशासमोर उभे राहत तिचे ते अनावृत्त रूप पाहत ती तिच्या आयुष्याचा सारा जमाखर्च आठवत होती. पण जे केले ते बरोबर की चूक हे ती अजूनही ठरवू शकत नव्हती. जड अंतकरणाने घेतलेला हा निर्णय त्याच्या दृष्टीने बरोबरच होता. त्याला असे लुळे पांगळे मरणाकडे सरकताना पाहणे तिच्यासाठी मरप्राणाही होते. खूप दिवस अंतकरणातल्या विरोधांनी झगडल्यावर ती या निर्णयात प्रती आली होती. अपराधित्वाची भावना होतीच, पण त्याहूनही जास्त वेदनादायी परावलंबी आयुष्यातून त्याची सुटका केल्याचे समाधान तिच्याकडे होते. या भांडवलावर आता ती आयुष्य जगणार होती. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.